नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत श्री पंचगंगा वरदविनायक मंदिरपरिसर हजारो दिव्यांनी उजळला. एकशे आठ कुंडीय गणपती महायज्ञाच्या सातव्या दिवशी म्हणजेच रविवार सात जानेवारी रोजी गणपती मंदिर दिव्यांनी उजळले. श्री पंचगंगा वरदविनायक मंदिर परिसर, यज्ञशाळा तसेच नदीघाटावर हजारो दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. वरदविनायक मंदिर प्रमुख अशोक स्वामी यांच्यासह गोविंद बजाज, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा, हरीश सारडा, श्याम काबरा, गोविंद सोनी या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दीपोत्सवाला सुरुवात केली. हा नयनरम्य सोहळा आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी भाविकांनी वरदविनायक मंदिर परिसरात गर्दी केली होती. नदी सर्व संवर्धनाचा संदेश देत दीपोत्सव साजरा करण्यात आला. माहेश्वरी महिला मंडळ, राधाकृष्ण महिला मंडळाने दीपोत्सवाचे आयोजन केले होते. सकाळी पूज्य जगद्गुरू पंचमश्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी, सिद्धगिरी संस्थान मठ निडसोशी यांनी भेट दिली. भक्तिज्ञानाचे महत्त्व सांगण्यासाठी गणपती महायज्ञ सोहळा समाजाला ऊर्जा देणारा आहे. भक्तीचा हा अखंड महिमा समस्त जनकल्याण, विश्वशांती व पर्यावरण शुद्धतेसाठी महासंगम असल्याचे श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांनी सांगितले. शहर व जिल्हाभरासह कर्नाटक राज्यातील विविध आध्यात्मिक कार्याचा प्रचार प्रसार करणाऱ्या संस्थांच्या प्रतिनिधींनी भेट दिली. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने यज्ञशाळा भाविक भक्तांनी फुलून गेली. नियमित एकशे आठ कुंडांवर अनेकांनी सहकुटुंब धार्मिक वैदिक पद्धतीने हवन केले. तसेच यज्ञशाळेत परिक्रमासाठी दिवसभर नागरिक व भाविकांची गर्दी होती. त्यासाठी श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती व श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळांच्या वतीने भाविकांची खास सोय करण्यात आली होती.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.